या देशामध्ये देशद्रोहाचं नरेंद्राला मिळेल पण धनुष्य बाण थेट मोदीजींच्या हातामध्ये जाईल आणि या मोदीजी चालवतील देशद्रोहाची भाषा या ठिकाणी संपून जाईल आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे यावेळेच मत हे राष्ट्रीय अस्मिते करता यावेळेचा मत हे देशा करता यावेळेचा मत हे मोदीजी करता मोदीजींना पंतप्रधान बनवण्यासाठी सारखा एक सुस्वभावी यांच्या सारखा एक संघर्षशील ज्यांनी खऱ्या अर्थानं माथाडी कामगारांना नेतृत्व दिलं स्वतःच्या जीवनामध्ये माथाडी कामगारासारखा काम करणारा नरेंद्र अण्णासाहेब पाटील याला निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र सावटे मी तुम्हाला मुख्यमंत्री साहेब मी भी तुम्हाला विश्वास देतो आज आमच्या शिवसेनेचे नेते भारतीय जनता पक्षाचे नेते आज आमचे नेते खोताचे नेते आम्ही सगळे जण मिळून या जिल्ह्यामध्ये परिवर्तन करणार आणि खासदार म्हणजे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो ज्या गावामध्ये मी गेलो ज्या चावडीमध्ये मी बसलो ज्या म्हाताऱ्या कोतऱ्यांना बसलो त्यांना विचारलं आपण यांना पाहिलं का नाही बुवा खासदार मधून दहा वर्षात आले विकासाच काय झालं पत्ता नाहीये मत देणार का बिलकुल देणार नाही प्रत्येक सातारकरांच्या मनामध्ये विश्वास झालेला आहे आता या जिल्ह्यामध्ये बदल हवा मग तो जिल्ह्यामध्ये बदल होताना मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली धनुष्यबान या ठिकाणी नरेंद्र पाटील उभा आहे त्याला तुम्ही या ठिकाणी बटन दाबून मोठ्या संख्येने विजय करा एवढी माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे साहेब राजकारणामध्ये उलटापलटी होतात मित्र असतात मित्रामध्ये कुठेतरी गैरवापर केला जातोय आजपर्यंत आपल्या माध्यमातून गडकरी साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये वेगवेगळी विकास कामं आली एका पत्रकार परिषदेमध्ये सतरा हजार कोटी टी व्ही चॅनेलला गेल्यानंतर अठरा हजार कोटी आणि ज्या वेळेला आम्ही त्याची बेरीज मारली त्यावेळेला एक लाख कोटीचं त्या ठिकाणी बेरीज येते दादा म्हटले ते इंजिनियर आहेत साहेब मला इंजिनिअर वाटत नाही सर्टिफिकेट तपावसं वाटतं हे जे ग्रेट सेपरेटरचं काम जे आज या ठिकाणी पवन नाक्यावरती चाललेलं आहे हा खरं म्हणजे तर हा फार मोठा चुकीचा निर्णय त्या ठिकाणी झाला साहेब आपण त्या ठिकाणी निर्णय घेतला होता फ्लाय ओव्हरचा माध्यमातून इझिली प्रश्न सुटू शकत होता परंतु या ग्रेट सेपरेटरच्या माध्यमातून काही लोकांच्या घशामध्ये ले ले, त्या ठिकाणी पैसे गेलेले आहेत परंतु या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचे त्या ठिकाणी हाल झालेत हे जाहीरपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो काही दोन तीन मोठे हॉटेल मालक आहेत त्या हॉटेल मालकांच्या साठी अंडरग्राऊंड रस्ता भुयारी रस्ता काढण्याचा निर्णय घेतला परंतु लोकांच्या हितासाठी तो झालेला नाहीये आपण कृपया करून या नगर परिषदेच्या आणि या सगळ्या गोष्टी बद्दलची चौकशी आपण लावली पाहिजे कारण कुणीतरी येऊन दुसऱ्याच्या पोराला पोर म्हणत असेल तर त्याचं कौतुक केलं पाहिजे दोन हजार चौदा ला पंतप्रधान मोदी साहेब बसले दोन हजार चौदा ला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस बसले दीपक मग अशी दीपक बापूनेचा आमदार आहे पण शिवसेनेचे आमदार असताना देखील पण या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त विकास कामाचा निधी या ठिकाणी दोन्ही नेत्यांनी दिलेला आहे याचा कुणीतरी शेअर लाटण्याची गरज या ठिकाणी नाही आहे मी जाहीरपणे तुम्हाला सांगतो अरे काम करायचं बीजेपीने काम करा शिवसेनेने काम करायचं नितीनजी गडकरी साहेबांनी काम आणायचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि त्याच्या बाजूला स्वतः बसायचं आणि म्हणायचं जे केलं केलं हो ते मीच मीच तर मनाची आपण त्या ठिकाणी लाच ठेवली पाहिजे मला कधी आयुष्यामध्ये तोडून बोलायची सवय नाहीये परंतु जे तुम्ही केलं त्याचा स्टॅम्प तुम्ही मारला पाहिजे मी पण साहेब विधान परिषदेत सहा वर्ष झाले काम केलेलं आहे माझ्या विधान परिषदेमध्ये शंभू देसाई त्या ठिकाणी आमदार म्हणून राहिलेले आहेत परंतु कधीही शंभू हे काम मी आणलं म्हणून सांगितलं नाही आणि जे मी काम आणलं ते मीच काम आणलं हे दोघांमध्ये आम्ही तालतंत आणि मग जे तुम्हाला करायचं आहे जे तुम्ही केले त्याच्याबद्दल त्या ठिकाणी विचार करा माझी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की पंच्याण्णव साली या ठिकाणी निंबाळकर साहेब निवडून आले होते आज परत एकदा परिवर्तनाची लाट या जिल्ह्यामध्ये उत्स्फूर्तपणे दिसत आहे आम्हाला लोकांची संख्येपेक्षा लोकांची मन ओळखण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे लोकांच्या जा घराघरामध्ये जाऊन बसलेलो आहे आणि हृदयापासून लोकांनी बोलले आहे अबकी बार मोदी सरकार अबकी बार धनुष्यबान आमचं ठरले आज सातारा जिल्ह्यामध्ये जो शब्द वाऱ्यासारखा फिरतोय तो आमचं ठरले हे आमचं तुम्ही आणि जबाबदारी आम्हाला दिलेली आहे हे सगळ्या व्यासपीठावर बसलेले सगळे नेते हे तुम्ही दिलेल्या विश्वासाच्या पार्थ राहून मला या ठिकाणी शंभर टक्के निवडून देतील समोर बसलेली जनता मला पाच वर्षांकरता या ठिकाणी सेवा करण्यासाठी